हा तो रस्ता आहे ज्या रस्त्यावरून हे सगळं प्रकरण सुरू झालं. या ठिकाणी आपण बघू शकतो, हा रस्ता आहे तो, हा खड्डा या ठिकाणी बांधकाम सुरू झालं होतं आणि या बांधकामाच्या प्रकरणावरून हा रस्ता इथपर्यंत आलेला आहे.
त्या खड्ड्यातून यायचं.
या ठिकाणी हा इथपर्यंत रस्ता आहे आणि इथून हा फार पूर्ण खड्ड्याचा रस्ता आहे, म्हणजे इथे हा रस्ता उखाडलेला आहे जो आपल्याला ताईंनी त्यांच्या बोलण्यामध्ये सांगितलेला आहे. तर हे सगळे आहेत. तर आजच्या या प्रसंगी वंचित बहुजन आघाडी आणि बहुजन समाज पार्टी यांचे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी कल्पना कांबळे आणि सुनील कांबळे हे जे पीडित कुटुंब आहे यांना भेटण्यासाठी, त्यांना पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत. सर्वांना जय भीम. आज करुंज बेडसे या गावात आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणी कल्पना कांबळे आणि सुनील कांबळे यांनी एक atrocity दाखल केली आणि त्या संदर्भात त्यांची जी भूमिका आहे आपण ती समजून घेऊ.
7 तारखेला रस्ता उकरला ग्रामपंचायतीचा. आपल्याकडे बौद्ध वस्तीला येणारा रस्ता आहे. JCBच्या यांनी साहाय्याने तो रस्त्याचे उकरणं केलं. दोन्ही साईडला चारी पाडल्या. साधारण 5:30, 4:30 5च्या दरम्यान मी आले तर तोपर्यंत रस्ता उकरून झाला होता. मी त्यांना सांगितलं की तुम्ही आमचा रस्ता का उकारता? तर ते बोलले माझी जागा आहे, 2017ला आम्ही जागा घेतली असं त्यांनी मला सांगितलं. मी त्यांना सांगितलं रस्ता उकरू नका, तर त्यांनी काही ते ऐकलं नाही. मी 112ला फोन केला, मग डिपार्टमेंट आलं, त्यांनी आम्हाला बोलवलं, त्यांनाही बोलवलं. साधारण 5 साडेपाचच्या दरम्यान आम्ही गेलो पोलीस स्टेशनला. तर रात्री 10:30पर्यंत थांबलो तरी पोलिसांनी काही FIR घेतलीच नाही. मग आम्हाला बोलले सकाळी या परत. मग आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी गेलो परत 10:30पर्यंत. 10:30पर्यंत गेलो तर पूर्ण दिवस आम्हाला बसवून ठेवला. घडी घडी साहेब बोलवायचे, जाऊ द्या, नका करू, नका करू, विचार करा, नका करू, विचार करा, असे बोलून बोलून त्यांनी पूर्ण दिवस घालवला. संध्याकाळी 6 वाजता मग FIR घेतली. ते माझ्या बहिणीने फोन केला एक संगीता आठवले म्हणून, त्यावेळेला FIR घेतली आमची. घेतल्यानंतर मग आम्ही घरी आलो. त्याच्यानंतर मग आता काय त्यांना अटक झाली का नाही झाली, झालीच नाही त्यांना अटक, ते असेच फिरत होते, त्यांना अटकही केली नाही काय नाही. मग आम्ही पण बसलो गप एक 8 दिवस. नंतर तहसीलदाराकडनं मी अर्ज केला होता एक 3-4 महिन्यापूर्वी सांडपाण्याच्या विषयासाठी, की ती बाई आम्हाला सतत त्रास देते, बीबी लगड म्हणून, बीबी लगड आणि तिचा मुलगा अविनाश लगड आणि तिचा जावई शाहिदास पवार, हे मला सतत त्रास द्यायचे. आम्हाला रस्त्यामध्ये कपडे धुणं, रस्त्यामध्ये भांडी घासणं, रस्त्यामध्ये मुलांना आंघोळे घालणं, 10 साडेदहापर्यंत जरी गाडी आली तर तिची भांडी घासायची, रस्त्यामध्ये भांडी घासत बसायची. सकाळचे कपडे पण अगोदर रस्त्याला खड्डे पडलेले, पूर्ण रस्ता होऊ दिला नव्हता काही लोकांनी. मग त्या खड्ड्यामध्ये ते घाणेरडं पाणी तुंबायचं. मग तिला वारंवार सांगून पण तिने ऐकलंच नाही तो विषय. मग मी तहसीलदारला अर्ज केला होता एक 2-3 महिन्यापूर्वी. तर तो अर्ज त्या दिवशी ते तलाठी भाऊसाहेब तिथं चौकशीला आले 21 तारखेला. चौकशीला आले तर त्यांनी मला साधारण 1 सव्वा 1च्या दरम्यान फोन केला की तुम्ही जागेवरती या, इथं काय आहे बघू आपण. मग मी गेले 2:30 वाजता, 2:30 वाजता आले ते. मग 2:30 वाजता गेल्यानंतर शाहिदास पवार आणि त्याचे सगळे पूर्ण फॅमिली आणि तो अविनाश लगड आणि त्याची आई आणि त्यांची फॅमिली पूर्ण तिथं जमलेली होती. मी एकटीच गेले आपल्याकडनं, इकडनं घरात कोणी नव्हतं आणि वस्तीमध्ये पण कोणी नव्हतं, सगळे कामाधंद्याला गेलेले. मी एकटीच गेले. भाऊसाहेबांनी अर्ज वाचून दाखवायला सुरुवात केली. अर्जामध्ये जे काय काय लिहिले ते ते ऐकून त्यांना राग आला आणि त्यांनी मला खूप अशा घाणेरड्या घाणेरड्या शिव्या दिल्या ज्या अविनाश लगडनी.
अतिशय गल्लीच्या शिव्या दिल्या की मी सांगू शकत नाही त्या शिव्या. FIRमध्ये त्या दोन शिव्या मी असं जशा दिल्या तशाच उल्लेख केला FIRमध्ये. खूप घाण शिव्या देऊन मला मारायला येत होता. लोक त्याला धरत होते तरी तो पण मला त्यांच्या हातामधून सुटून मला मारायला येत होता. मग मी 112ला फोन लावायला मोबाईल काढला हातातला, म्हटले फोन लावते मी पोलिसांना, तुम्ही लोक मला एवढे घाण घाण शिव्या देतात. आणि मग फोन लावताना तिचा जावई मला म्हणतो की जा कुठेही ला, कुणालाही फोन लाव, कुठे किती पोलीस होते काय पण करू दे, 1 महिना सुटेल 2 महिने सुटेल, मी सुटून आल्यानंतर तुझा काटाच काढणार आहे. तिचा जावई असं बोलला त्या बाईचा, शायदास पवार. मग त्याच्यानंतर थांबला तो विषय आणि हे सगळं भाऊसाहेबांच्या समोर झालं, तलाठी भाऊसाहेब आणि त्यांचे कर्मचारी जे त्यांच्या हाताखाली काम करतात त्यांच्या समोर झालं या सगळा विषय. मग नंतर पोलीस आल्यानंतर आम्हाला घेऊन गेले, त्यांनाही नेलं. मला बोलले या तुम्ही मागून, ते आमच्या आधीच गेले. तिथे गेल्यानंतर मग नमसाहेबांनी आमची कंप्लेंटच घेतली नाही. मी बोलले तर त्यांनी घेतलीच नाही. त्याच्यानंतर मग माझी बहीण आली, संगीता आठवले म्हणून. मग साहेबांना बोलली कंप्लेंट घ्या, तर ते मागचं पुढचंच काहीतरी बोलायला लागले, काहीतरी वेगळंच. मग ती बोलली की चल इथं नको, आपण DYSPकडे जाऊ. मग आम्ही DYSPकडे गेलो, तर DYSP जागेवर नव्हते, तर फोनवर बोलणं झालं. मग DYSP बोलले की तुम्ही जा पोलीस स्टेशनला परत. मग पोलीस स्टेशनमध्ये आलो परत. मग त्यावेळेला त्यांनी कंप्लेंट घेतली, तर नमसाहेब तेव्हा निघून गेले होते. मग 2 दिवसांनी नाही, कंप्लेंट घेतल्यानंतर मग आम्ही 10:30 वाजच्यानंतर वरती 5 मिनटं झाली असतील, 10:35 झाले असतील. त्याच्यानंतर ते झाल्यानंतर मग आम्ही जेवायला गेलो धाब्यावर. जेवून आम्ही 11:50ला हॉटेलमधून बाहेर निघतो आहे. माझ्याकडे ते सगळे कॅमेरे ते पुरावे आणलेले आहेत, मी फुटेज आणले हॉटेलचं पण. 11 वाजून 50 मिनिटांनी आम्ही हॉटेलमधून बाहेर आलो आणि 12 वाजून 5 मिनिटांनी आम्ही घरी दरवाजा उघडतोय. माझ्या घराला पूर्ण चारी बाजूने कॅमेरे आहेत. 12 वाजून 5 मिनिटांनी मी दरवाजा उघडते. गावामध्ये गाडी लावलेली होती माझी, रस्ता खोदल्यामुळं गावात आपल्या घरापर्यंत गाडी येत नाही. गावातून यायला 5 मिनटं गेली असतील साधारण अंधारामधून. मग एक 10 मिनटात मी घरी पोचले, माझे मिस्टर आणि मी, आम्ही 10 मिनटात घरी पोचले. तर मग आम्ही यांच्यावर दरोडा कसा टाकला, तर ह्यांनी आमच्यावर FIR केली दुसऱ्या दिवशी जाऊन. ह्या शाहिदास पवार, अविनाश लगड यांनी माझ्या मिस्टरांवर आणि माझ्या दोघांवरती कंप्लेंट केली. ती नम साहेबांनी FIR घेतली. पाटील साहेब सुट्टीवर असल्यामुळं त्या नम साहेबांनी ती FIR घेतली की ह्यांची गाडी आम्ही बौरपाटीच्या तेवढ्या आसपास अडवली रात्री 12 ते 12:30च्या दरम्यानमध्ये आणि मी खाली उतरले आणि त्यांच्या मारहाण करून त्यांना चैनी काढून घेतल्या त्यांच्या. माझ्या मिस्टरनी पण त्यांना मारहाण करून चैनी काढून घेतल्या. मग हे सगळं असे आमच्यावर खोटी त्यांनी FIR केलेली आहे आणि ती नम साहेबांनी घेतली घेतल्या. वरून आमच्याकडे गाडी घेऊन आले आम्हाला न्यायला आणि जी आम्ही अगोदरची atrocity दाखल केली त्याच्याबद्दल त्यांच्यावर काय कारवाई केली नाही. त्यांना आणायला पण आले नाही, त्यांना कुठं शोधलाही नाही. आमच्यावर त्यांनी केल्याबरोबर गाडी आली लगेच आम्हाला घ्यायला. मला बोलतात तुमचे मिस्टर कुठे आहे, त्यांना हजर करा पोलीस स्टेशनमध्ये, तुमची गाडी घेऊन या पोलीस स्टेशनमध्ये, तुम्ही लोकांचे लूटमार करताय, तुम्ही लोक लय चाप्टर आहे, हे सगळं असं काय काय ह्या हाताला थुका त्या हातावर घेता, असं त्यांना साहेब मला बोलले भरपूर पोलीस स्टेशनमध्ये.
30 तारखेला 29 तारखेला
त्यानंतर 29 तारखेला आम्ही SP साहेबांकडे गेलो. त्यांच्याकडनं आम्ही वेळ घेतला. त्यांनी 30 तारखेचा वेळ दिला. त्यानुसार त्यांनी DYSPच्या ऑफिसमधनं माणसं मागवली. नंतर PI Rajesh पाटलांना बोलवलं आणि आम्ही सखोल चौकशी करा अशी मागणी SP साहेबांना केलेली आहे. सदर जो गुन्हा आमच्यावर दरोड्याचा टाकलेला आहे तो खोटा टाकलेला आहे. कट कारस्थान त्यांनी स्वतः केलेली आहे की ही atrocity जी दाखल केलेली आहे ती atrocity मागं घेण्यासाठी आमच्यावर प्रेशर आणला गेला. भरपूर नेते मंडळींनी आम्हाला फोन केले, परंतु आम्ही आमच्या मतावर ठाम राहिलो. त्याच्यामुळं त्यांनी ही जाणून बुजून आमच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे आणि तो आम्ही सखोल चौकशी करा SP साहेबांना सांगितलेले आहे. SP साहेबांनी आम्हाला 8 दिवसाचा वेळ दिलेला आहे. 8 दिवसामध्ये मी तुमचा काय निर्णय तो घेईल असेही सांगितले.
आज या ठिकाणी बेडसे करून या गावामध्ये जो जातीवादी मंडळींनी जो खोटा नाटा जो गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केलेला आहे, इथलं प्रशासन, कामशेतचं पोलीस स्टेशन यांना हाताला धरून जो फुले शाहू आंबेडकर विचारधारा जपणारं जे घराणं आहे त्या घराण्यावर खऱ्या अर्थानं जो अमानुषपणे त्यांच्यावर खरं अन्याय करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्यामुळं आम्ही सर्व बहुजन समाज पार्टी पुणे जिल्ह्याच्या वतीनं, मावळ विधानसभेच्या वतीनं, देवड शहराच्या वतीनं त्याला वाचा फोडण्याचा आम्ही निश्चित प्रयत्न करणार आहे आणि SP ऑफिसला जाऊन त्याचा जाब विचारण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे आणि ह्या परिवाराला आम्ही प्रामुख्याने खऱ्या अर्थानं न्याय देणार आहे. आणि जे खऱ्या अर्थानं आजची परिस्थिती झाली पुऱ्या देशामध्ये, कारण पहिली गोष्ट फुले शाहू आंबेडकर विचारधारा त्या जातीवादी मंडळीला नेहमी टोचत असते आणि म्हणून या ठिकाणी जास्त वेळ नाही घेता फक्त आम्ही बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून या परिवाराला 100% न्याय देऊ अशा पद्धतीचं आम्ही तुम्हाला इथं खऱ्या अर्थानं आश्वासन देण्याकरता आमचं शिष्टमंडळ तुम्हाला या भेटण्याकरता इथं आम्ही आले. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम.
जय भीम. आज आम्ही करून बेडसे या गावी कांबळे परिवाराचा जो अन्याय झाला, तो जातीय व्यवस्थेमधून जो अन्याय झाला, दलित समाजाकडे जाणारा जो रोड आणि तसेच स्मशानभूमीकडे जो रोड जाणार आहे तो काही लोकांनी बंद केला, खोदकाम करून बंद केला आणि रहदारीचा रस्ता असल्याकारणाने तो ग्रामपंचायतमध्ये सँक्शन झालेला असताना तो कशाची माहिती न देता परस्पर खोदून तो रस्ता बंद केल्यामुळे ज्या कल्पनाताई कांबळे यांच्या परिवारात जो अन्याय झालेला आहे त्यांना पाठिंबा देण्यासाठी मी वंचित बहुजन आघाडी लोणावळा शहर तसेच तालुक्यातील कार्यकर्ते यांच्यातर्फे मी पाठिंबा देण्यासाठी इथं आलेलो आहे. आणि पुढील विचित्र घटना घडू नये या अनुषंगाने यांच्यासाठी पण खंबीर पाठिंबा देण्यासाठी आम्ही या बेडशा करून इथं आलेलो आहोत.
जय भीम. या ठिकाणी गावगाव पाहता दलित वंचित समाजावर ज्या ज्या पद्धतीने अन्याय अत्याचार होत आहे याची दखल प्रशासन घेत नाही, न्याय मिळवून देत नाही. अशा वेळी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही असा इशारा देतो की जर दलित बौद्ध या कुटुंबावर अशाच प्रकारे अन्याय होत राहिले आणि यांना जर न्याय मिळाला नाही तर प्रशासनावर तितक्याच तीव्रतेने आम्ही मोर्चा काढू, आंदोलनं करू, हा आम्ही इशारा देतो. तसेच या गावातील मंडळींना अशी सूचना करतो की सामंजस्याची भूमिका घ्यावी व दलित वस्ती आणि विहाराकडे जो रस्ता येत आहे त्या रस्ता व्यवस्थितरित्या ग्रामपंचायतमध्ये सँक्शन असताना तुम्ही तो करून द्यावा, अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने संपूर्ण तालुकाभर, जिल्हाभर, महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छेडलं जाईल. जय भीम.